जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी, भोकरदन, जाफराबाद या चारही तहसीलदारांनी शेतकऱ्यांचे 50 कोटी रुपये लुटले असा आरोप माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकरांनी केलाय. बोगस शेतकरी दाखवत जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अनुदानाची रक्कम लाटली असून तत्काळ निलंबनाची कारवाई करून फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणी आता लोणीकरांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केलेली आहे.
50 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. पहिल्या टप्प्यात 4 तहसीलदार आणि SDM यांना तातडीनं निलंबित केलं पाहिजे. काही गावच्या तलाठी आणि ग्रामसेवक, कृषी सहाय्यकांना पकडून यांनी हे सगळा भ्रष्टाचार केलेला आहे. या सर्वांना तातडीनं निलंबित करावं, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. शेतकऱ्यांचे पैसे लुटले, ते भ्रष्टाचार केलेला आहे, चोरी केलेली आहे आणि म्हणून या सर्व लोकांवर निलंबन आणि फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.